नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. साक्री तालुक्यातील एका अपंग व्यक्तीला घरकुल मिळाले नाही म्हणून केंद्रीय आयोग त्यांच्याकडे त्यांनी तक्रार केली. लवकरात लवकर मला घर मिळावं या संदर्भामध्ये त्यांनी आज केंद्रीय आयोग यांना निवेदन दिले. तसेच साक्री तालुक्यामधील एका डॉक्टरच्या व धुळे जिल्ह्याच्या एका डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळे माझ्या आईची डेथ झाली असा देखील आरोप यावेळी केंद्र आयोगाकडे तक्रार करताना काही आदिवासी बांधवांनी यावेळी प्र सांगितले. यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
अमृत भवरे, क्या मकान नहीं है? प्रधानमंत्री आवास योजना चलो जमा साक्री तालुका हो जाएगा तेरा काम.
अरे यार,
माझं नाव अमृत भवरे, मी साक्री तालुक्यात राहतो. तर आयुक्ताला मी निवेदन दिलं तर मला घरकुल मिळण्यात यावे.
कुठल्या गावाचं?
अ, भांडण्याचं.
किती दिवसापासून तुम्ही पाठपुरावा करतोय?
मी पाठपुरावा जवळजवळ पाच सात वर्षापासून फिरतोय, आजपर्यंत घरकुल भेटलेलं नाही.
हं.
मी दिव्यांग आहे दोघं पायानं.
तुम्ही काय सांगितलं आयोगांना?
आयुक्तानं सांगितलं तुझं घरकुल भेटून जाईल बाबा, तुला सांगितलंय.
जय आदिवासी, जय एकलव्य.
जोरात बोल.
मी आनंद आप्पा सोनवणे, राहणार खट्याळ चिंचपाडा. आम्ही चार तारखेला माझ्या आईला तेजनक्ष हॉस्पिटल येथे किडनी स्टोनच्या ऑपरेशनसाठी ॲडमिट केलं होतं. त्यांचं ऑपरेशन पाच तारखेला डॉक्टरांनी बारा वाजेच्या सुमारास केलं. त्यानंतर पाच वाजेच्या सुमारास आईला झटके आले आणि आठ नऊ आठ साडेआठच्या दरम्यान आईला मृत्यू घोषित केलं.
तुमची काय मागणी होती? आज आयोगाला तुम्ही भेटले आयोग
आम आम्ही आमची मागणी असं आहे की आम्ही डॉक्टरांची निष्काळजीमुळे आमची आई वारली असा आमचा आरोप आहे. आम्ही त्या संदर्भात आंतरशार्य मान्य अध्यक्ष अनुसूचित जमाती आयोग यांना पत्र दिले.
बर. डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे माझ्या आईचा मृत्यू झाला असा देखील आरोप केलाय. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास.